दिसते की नाही हलवाई स्टाईल बालुशाही? नुसती दिसायलाच नाही बरं का, मध्ये सुद्धा रसभरीत आणि मस्त लेयर्सवाली आहे. घरगुती आहे. तुम्हाला वाटत असेल हलवाईची आहे की काय, नाही. चला याची आपण आज रेसिपी बघणार आहोत. डिटेल्समध्ये रेसिपी शेअर केलेली आहे, बघू शकता तुम्ही. मध्ये सुद्धा किती छान असा पाक शोषलेला आहे आणि मस्त अशी सॉफ्ट सुद्धा झालेली आहे. चला मग अशीच रसभरीत अशी बालुशाही तुम्हाला सुद्धा बनवायची आहे की नाही, त्यामुळे व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, नक्की शेवटपर्यंत बघत राहा. अगदी रेसिपी ही परफेक्ट मेजुरेट मेजरमेंटनुसार शेअर केलेली आहे, त्याचबरोबर अचूक माहिती दिलेली आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. तर रक्षाबंधन जवळ आलेली आहे, त्याचबरोबर गर गौरी गणपतीसुद्धा आपल्या घरी येणार आहेत. मग आपण त्यांच्यासाठी प्रसाद बनवतो की नाही, मग हा प्रसाद नक्कीच बनवा. बनवायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते आणि अचूक माहिती शेअर केलेली. बघू शकता तुम्ही तळता वेळेसच तिच्या किती छान लेअर्स पडत आहेत. अशा लेअर्स आल्या तेव्हाच त्या छान पाक शोषून घेतात. मग तुम्हाला ही बनवायच्यात की नाही, बालुशाही शिकायची आहे की नाही हलवाई स्टाईल, मग चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया, तुमचा वेळ न घेता. पण अजून सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ मात्र गौरी गणपतीसाठी जास्तीत जास्त शेअर करा. चला मग इथे आपण घेणार आहोत मैदा. तर नवीनच पॅक आहे. त्यानंतर विलायची, केशर, एक वाटी साय, एक वाटी साजूक तूप घेतलंय आणि बेकिंग पावडर किंवा सोडा घ्यायचा. तर मी इथे बेकिंग पावडर घेतलेला आहे. आता जो मैदा आहे हा फ्रेश आहे तरी सुद्धा आपण एकदा त्याला गाळणीने गाळून घेऊ. तर या डब्यानं मी डब्बे दोन भरून असं मैदा घेतलेला आहे. आता वजनी प्रमाण म्हणाल तुम्ही तर जवळजवळ हे पाव किलो असेल. आता जसं तुमचा मैदा आहे त्यानुसार साखरेचा वापर करायचा. आता हे दोन डब्बे मी मैदा घेतलेला आहे, त्याच डब्यानं एक डब्बा साखर घ्यायची आहे. आता त्यामध्ये अर्धा डब्बा किंवा एक डब्बा पाणी टाका. पाणी कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही, चाचणी जशी येईल तसं ते आटत जातं कमी जास्त झालं तरी. आता जे विलायची, केशर आणि फूड कलर होता तो टाकून घेतलेला आहे. तुम्हाला इथे फूड कलर, विलायची, केशरचा फ्लेवर आवडत नसेल तुम्ही नाही टाकलं तरी सुद्धा चालतं, तुमच्या आवडीनुसार. आता हे बघा, हे आहे बेकिंग पावडर. तर हा चमचा जो आहे अर्ध्यापेक्षा कमी टाकलाय. आता इथे तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर दुसरा पर्याय म्हणजे बेकिंग सोडा. तर एवढा वापरायचा नाही, बेकिंग सोडा असेल तर अगदी एकच टेबलस्पून वापरायचा आहे, म्हणजे अर्धा चमच्यामधला अर्ध्यापेक्षा कमी एवढा बेकिंग सोडा वापरायचा. तर बेकिंग पावडर असेल तर अर्धा चमचा वापरायचा. दोन डबे पिठासाठी म्हणजे जवळजवळ पाव किलो पिठासाठी. तुमच्याकडे जर मैदा जास्त असेल त्यानुसार तुम्ही इथे आता बेकिंग पावडरचा वापर करा. त्यानंतर आपण जे तूप घेतलं होतं साजूक एक वाटी, आता दोन डब्यासाठी एक छोटी वाटी तूप घेतलं होतं साजूक, ते मेल्ट करायचं आणि गरमागरम न वापरता सोमक असेल तर चालेल, ते या मैद्याला छान मिक्स करून घ्यायचं. तूप मिक्स केल्यानंतर त्यामध्ये साय टाकायची, सायसुद्धा छान याला लावून घ्यायची आणि मग असा हलक्या हातानं, पाणी आपल्याला जास्त वापरण्याची गरज नाही, कारण साय आणि तूप होतं त्यानंच मैदा पूर्णपणे ओला झाला होता. अगदी थोडंसं पाणी लागलेलं आहे बघू शकता तुम्ही, आणि हलक्या हातानं हा भिजवून सुद्धा घेतला मैदा. इकडे मी पाक बनवायला ठेवलेला आहे. तर चला पाक बनत आलेला आहे, आपण आता लगेचच बालुशाही बनवायला घेऊयात. असा पाक बनवून ठेवायचा. आणि आता इथे चाचणी कितपत घ्यायची बऱ्याच जणांना कन्फ्यूज होतं. तर बघा असं पाक बनत आला की चमचा घ्यायचा आणि एक असा तार तुटत असेल, जास्त कडक सुद्धा चाचणी घ्यायची नाही, सॉरी पाक घ्यायचा नाही, अगदी एक तारी किंवा थोडासा घट्ट असा पाक घ्यायचा, म्हणजे कसं बालुशाहीला साखर दिसणार नाही, अगदी हलवाई स्टाईल आपली बालुशाही तयार होईल. तर हलक्या हातानं मैदा मी परत एकदा असा छान चोळून मोळून घेते, म्हणजे मिक्स करून छान त्याला करून घेते. त्यानंतर असा छोटासा गोळा घ्यायचा आहे. आता लहान मोठी तुमच्या आवडीनुसार तुम्ही ही बालुशाही बनवून घ्या. बालुशाही बनवता वेळेस असे दोन्ही हाताच्या मध्ये असा गोळा ठेवायचा आणि हलक्या हाताने असं गोल फिरवून प्रेस करून ही बालुशाही बनवायची, म्हणजे छान लेअर्स पडतात. त्याला कुठलीही पोळी लाटण्याची वगैरे काहीच गरज नाही. मस्त अशी साध्या सोप्या पद्धतीने लेअर्समध्ये ही बालुशाही तयार होते. आणि जास्त आपण मैदा मळलेला नाही, हलक्या हातानेच मळलेला आहे. तसंच हलक्या हाताने ही बालुशाही बनवायची आणि छिद्र पाडता वेळेस थोडंसं मोठं करायचं, म्हणजे तळायला छान तळल्या जाती. आणि छिद्र जे आहे आपण पाडलेलं ते सुद्धा नंतर तळत आल्यावर भरून येतं. तर बघा मस्त अशा लेअर्सवाल्या बालुशाही तयार झाल्या. इकडे तेल गरम झालं की आपण त्यामध्ये आता या बालुशाही टाकून घेऊयात. तर तेल एकदम कडकडीत गरम करायचं नाही, इथे बऱ्याच वेळेस गडबड होते. कितीही छान बालुशाही बनवा, किती मेजरमेंट घ्या, काही घ्या, पण इथे जर तुम्ही चूक केली म्हणजे अगदी फुल गॅस करून ही बालुशाही तळली तर मग ती व्यवस्थित तळल्या जात नाही आणि कडक होते आणि पाकसुद्धा शोषून घेत नाही.
तर होईल तेवढं कमी गॅसवर ही तळून घ्यायची. आता तुम्हाला वाटत असेल ही किती पटकन तळली, तर मी व्हिडिओ थोडा फास्ट केला कारण तुम्ही बोर होऊ नयेत बघायला त्यासाठी. पण मी बराच वेळ ही कमी गॅसवर तळलेली, बराच वेळ कमी गॅसवर तळली, असा छान गोल्डन ब्राऊन कलर आला की मग काढून घ्या आणि गरमागरम अशी पाकात टाकून द्या आणि थोड्या थोड्या वेळाने पाकामध्ये त्या आलटून पलटून घ्या, म्हणजे छान पाक शोषून घेतील. आता तो सगळ्या बालुशाही मी अशाच बनवून घेणार आहे आणि पाकामधल्या अशा थोड्या थोड्या वेळाने आलटून पलटून घ्यायच्या, म्हणजे छान पाक मध्ये सुद्धा गेला पाहिजे. तर बघा जेवढा तुम्ही कमी गॅसवर या बालुशाही तळताल मंद आचेवर भरपूर वेळ, तेवढ्या या लेअर्स सोडतील आणि मस्त अशा सॉफ्ट होतील. आता यामध्ये आपण साय वापरलेली त्यामुळे हा खरखरीत न होता सॉफ्ट आणि मस्त नरम मऊ मऊ होतात. दही न वापरता साय वापरली तर या बालुशाही सॉफ्ट होतात आणि खरखरीत होत नाहीत. आणि मला आमच्या इकडे पाकाला चाचणीसुद्धा म्हणतात. तर एक रव्याच्या लाडूचा मी व्हिडिओ शेअर केला, तर मला बऱ्याच लोकांनी कमेंट केल्या की पाकाला कोणी चाचणी म्हणतं का, तर हे प्रत्येक भागातली वेगवेगळी लँग्वेज असते. तर काही असं तुम्हाला समजलं तेवढंच महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. पण अशा काही कमेंट करत जाऊ नका, मी काही वेगळं बोलले नव्हते. आमच्या भागात चाचणीसुद्धा म्हणतात. मला पाक म्हणायला जड जातं, या व्हिडिओमध्ये सुद्धा मी अडकत आहे, पण तुमच्याकरिता मी हे शेअर करत आहे. तर सगळ्या सगळ्या बालुशाया अशा पाकात बराच वेळ ठेवायच्या आणि ज्या पहिल्या आहेत त्या काढायच्या, नंतर दुसऱ्या टाकायच्या आणि सगळ्या अशा बुडवून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही मस्त लेयर्समध्ये, आणि नुसत्या दिसायला दिसत नाहीत बरं का, ह्या खायला सुद्धा चविष्ट लागतात. साजूक तूप वापरलेलं आहे आणि मध्ये सुद्धा छान पाक शोषून घेतात. फक्त त्यामध्ये साय आणि साजूक तूप भरपूर वापरा, म्हणजे बालुशाही तुमची बिघडणार नाही आणि हलवाई स्टाईल छान तयार होते. आता चला व्हिडिओ म्हटलं की त्याला डेकोरेशन केल्याशिवाय काही शोभा येत नाही बघा, म्हणून थोडेसे पिस्त्याचे काप लावलेत आणि चांदीचा वर्क होता घरी ऑलरेडी, त्यामुळे मी लावून घेतलाय. आणि दिसायला पण बघा कसल्या भारी दिसत होत्या ना, बघितल्या कीच खाव्याशा वाटतात. तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. तर बघा मस्त अशा झालेल्या आहेत. नक्की रेसिपी ट्राय करा गौरी गणपतीसाठी. आणि बनवायला सुद्धा तुम्ही तर बघितलं किती सोपं आहे. जेवढं दिसतं अवघड तेवढं अवघड नसतं. बनवायला घेतलं की लगेच तयार होतं, म्हणजे लगेच म्हणजे मेहनत घ्यावी लागते. कुठलीही रेसिपी असो मेहनत घ्यावीच लागते. तर फोडल्यानंतर बघा तुम्ही मध्ये सुद्धा मस्त असा रसरशीत पाक भरलेला आहे. आता या कोरड्या लागत नाहीत, मस्त अशा चविष्ट लागतात. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि Balushahi Recipe आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन आता सबस्क्राईब करा आणि Balushahi Recipe ट्राय करून बघा, खूप सोपी आहे बनवायला. Bye bye.